ए बायको, ती हे कर काय, जेवाड जेवाड. आज सुट्टी आहे जरा, काय जरा बघत आहे की बाबा नवरा सुट्टी वाय, त्याला जरा जेवाय लवकर उशिरा आलोय गावातनं, जेवाय द्यायचं पाड्डेस ना. मला आता कुठं जायला लागते बाहेर आज सुट्टी दिवशी तरी.
आणि नवऱ्याला कुठे ध्यान होतंय घरी यायचं लवकर? आ, 11 वाजले की आता. आता आला हो तुम्ही घरी.
वाद घालू नको, वाद घालू नको तुला सांगतोय, वाद घालायचं नाही, वाद घाला मी सांगितले तेवढं जेवाय वाढ पाड्डेस ना.
वाद घालायचं नाही.
दी काय तर पाड्डेस ना खाऊ दे, अर्धी कोर जाऊ दे जरा मला बाहेर.
काय केलं नाही, तुकडं केलं नुसतं म्या.
असू दे, ती काय असेल ती शिळं तुकडं दी मला.
शिळच केलं ते या.
तीच की शिळं तुकडं म्हणजे
शिळे तुकडं केले ते की मग. आणि केलाय कोबू.
मग दी काय असेल ती पाड्डेस ना दी. वाद घालायला नको मला सकाळ सकाळी तर आवडत नाही म्हणून मी बोलत नाही.
जायचं सकाळी संध्याकाळी जाऊन बसायचं गावात आणि यायचं आणि गावावर दुसऱ्या ताव काढायचं, असलं कुणाला येतं या?
मी बोललो ती राहिलं बाजूला, तुला बाकीचं काय करायचंय?
मग बाकीचं काय करायचं म्हणजे?
म्हणजे एक दिवस घरी राहिलं तर तुला काय हे होतंय काय? मी कुठं चाललो, इकडं चाललो, तिकडं चालू,
काय होतं मग? काय दिवस उगवले का गावात काय गटुडच आहे काय तुमचं?
डोक्याच्या बायकांच्या डोक्याला लागायला वाटतं ह्याच्या पाय मला.
मग लागतच जात जाऊ नका माझ्या तर माग.
हा असू ती काय असेल ती खातो बाहेर काय तर आजच्या दिवस जरा नाश्ता बिष्टा जरा करतो नवीन जुनं काय तरी.
लागतच जात जाऊ नका. का मी काय कुत्र मित्र मारलंय काय काळ?
का
मला काय चावतं बिवतंय काय?
म्हणजे
आ, आपल्यालाच बाहेर जाऊन खाऊ वाटतंय, मी काय केलं या? मला पण वाटतंय का माझ्या जीवाला मला पण खाऊ काय काय तर करावा का?
कशाला तुकडा आहे तर खा की, एखाद दिवशी आम्ही खाईन की.
खावा की तुम्ही, तुम्हालाच वाटते.
म्हणजे मी काय असं काय लय भारी खाय चालू काय कुठं तर खाणार काहीतरी पाणीपुरी, पाणीपुरी म्हणतो मी, पाणीपुरी खातच नाही. ही काय ते पुरी भाजी काय तर थोडं भात बीत असलं खाणार. हा
चांगलं नाही बाई, चांगलं आहे बाई ती का चांगलं नाही?
पण तुला काय करायचं मी चपात्या
जेव्हा राहू द्या, जेव्हा वाढत नाही.
चालते मग
चला मला पण यायचंय आज.
काय सारखं काय माझ्या मागं काय हे आहे काय सारखं प्रत्येक ह्याला तुला न्यायची?
चला मग तुमचं काय गठुडं आहे काय?
एकटा तर जरा मला जरा मोकळा, एकदा जर जरा डोक्यात जरा फिरू दे की मला.
काय नाही, मोकळं बिकळं ठेवायचं नाही तुम्हाला अजिबात सुद्धा.
का
तुम्ही मोकळं ठेवा नाही बाबा, माझा विश्वासच नाही तुमच्यावर.
का आता मग चार मित्र असते ते माझ्या संग, मला जरा बाहेर बोलवते ते, मला जवळ मग काय मित्र नाही तर काय आता काय मग काय कुत्री नाही हो काय संग?
मित्रच का? मित्रच ना? बर, काय माहिती मला.
मी डोक्यात काही जरा हे आहे का काय पाणी झालं या उगा माणूस आपलं गप बसतंय गप बसतंय.
पाणी झालंय पाणी माझ्या. वाढवू का नको मला सांगा.
तुला हो मला फक्त जेवाड म्हणलं होतं, तुला बाकीचं काय लय सांगितलं नव्हतं. एक दिवस तरी जरा मला
बघा म्या केलं ते बघा, रातच्या रात्या ह्यांच्याच नावच्या इथे ह्यांच्याच. हा तुकडा आहे तर खावा.
माणूस जरा बाबा फ्रेश झालाय जरा येऊ येऊ गावात वातावरणावर मित्र असते ते चार बाबा जाईल एखाद्या नवरा येईल फिरून, असलं बाईंच्या डोक्यातच नाही.
माणसाला तेवढंच काम आहे. नाही मग येणारच मी मागं.
सारखं आडवं घालणार मी ती माग सारखं ती काय म्हणते ते काय म्हणते त्याला म्हशी माग रेडकू तसलं झालंय तुझं.
तुमचं काय गटूड आहे काय सारखं सारखं? मी रेडको आहे काय?
मग काय झालं मग रेडकू मग ती म्हणच आहे ना
रेडको दिसली काय तुम्हाला मी? म्हणच आहे.
उगं डोक्यात जायचं तुला सांगतोय सकाळ सकाळ.
खावा की खावा, वाढले ताट घ्या मोरन खावा.
खातो आता गप बस, बाकीचं काय लय तर बोलायचं नाही. मग माझी मी चालू आहे, जाऊन येईल परत मला फोन करायचा नाही कवा येणार आहे कुठं गेला आहे काय केला आहे तुला सांगतो आता.
हो का? तुम्हाला एकच सांगते पहिलं, जर मला घेऊन गेलं तर तुम्हाला फोन नाही, आणि जर एकटं गेला तर मी बघा सेकंद सेकंदाला फोन करणार.
फोनच बंद करून ठेवतो.
काय फोन बंद करताय तुम्ही? आणि फोन बंद करून बघाव तुम्ही, मग सांगते तुम्हाला.
चालतंय असू दे, खातोय चार घास.
कोको देऊ काय थोडा?
नको नको, काय नको मला, नको नको नको.
नको आहे जरा घे थोडासा.
दे की पाणी बिनी, पाणी बिनी दे जरा. झाले आता जेवण, आता खाल्लं की. हा, पाणी बिनी द्यायचं आहे का नाही ना?
खाल्लं कसं शांत जरा मनाने खाल्लं का जरा बसून शांत खाल्लं कसं तर चार पाच घास ढकललं नरड्यात.
अरे पण एवढं काय वरडा झालं तुला? एवढं काय वरडा झाले?
चाललं लगे फिरायला.
जरा असतंय जरा एखाद्या दिवशी तर चार मित्रात गेलं पाहिजे बायको. हा का सारखं ध्यानच काय नाही, कुठं चालला आणि कशाला चालला आणि का चालला
तुमचं काम काय असतं सांगू का मी?
काय?
हा काय काम असतं? सकाळी उठलं, चहा प्यायलं, जाताय गावात, येताय घरी, खायचं कसं तरी येडं वाकडं, जायचं कामावर, यायचं 5-6 वाजता कामावर ना, कुठं खाल्लं तर खाल्लं, जायचं संध्याकाळी 11 वाजता घरी यायचं. हा असलं कुठं माणूस आहे बाई ही? हा घरचं ध्यान होतं का?
अरे वाद घाल नको, वाद घाल नको माझ्या बरोबर, तुला सांगतोय आता.
उठकी सुट गावात पळायचं.
एक तर माणूस मंगळवारचा फ्रेश असतोय, कुठं तर जायचं नियोजन डोक्यात असतंय, जरा फ्रेश होणार आलेलं असतंय जरा टाकडामध्ये.
मग मला पण द्यावं नियोजन असतंय तर टकाटक.
आणि ह्या बायकाचं सारखं तोंड वाकडं, चालला कुठं, गाडीला पुसली, कशाला पुसायला लागला आणि का चाललाय?
ए बायकाच
अरे काय तुमची डोकी कवा सुधारायच्या बाया.
ए जावा तिकडं, डोकं खाते ते माणसाचं.
जावं तिकडं, वाद घालायला नाही माझ्या बरोबर, डोकं खायला आणि काय करायला आणि वाद घालायला. हा मला का जरा तरी जरा तरी जरा डोक्यात काहीतरी प्रकाश ठेवा की.
नाही मला घ्यायचं डोक्यात, डोक्यात घ्यायचं
अवधी उगाच सकाळ सकाळ तुझ्या तोंडाला लागून माझं टोकऱ्याचं हे करायचं नाही काय? हं?
नाही करायचं. जावा, मी पण बघती जाताय कसं इथनं तुम्ही
बघा रडचीन रडचीन, हा रडचीन, हा रडचीन
बघता म्हणजे काय दम देताय काय? दम देताय काय? दम देताय नुसता पोकाळ दम कुणाला येतो द्यायला.
रडचीन.
किंवा बस करा.
तुला सांगतोय आता मी चाललोय, आता काय बोलायचं नाही तुला सांगतोय. आणि तिथलं इथलं जरा सगळं जरा फ्रेश करून घे. हो रोज घरी आहे काय तोंडाकडे मशीवणी काय टाकायला बघायला लागली माझ्याकडं.
रोज रोज घरी आहे माझी, कुठं जाय पाहिजे नेमकं?
हा
मी कामाला तर जातच नसती या.
तुला कामाचं नाही विचारलं, घरातलं सांगतोय या.
ए गप.